म्हणे तुझा नामा विष्णुदास, म्हणे तुझा नामा विष्णुदास, दिगताचे जिने जन्माला कसाया, दिगताचे जिने जन्माला कसाया.
आ म्हणे तुझा नामा विष्णुदास म्हणे नामा म्हणे दास जगत जे आ ये आ
म्हणे तुझा नामा विष्णुदास, म्हणे तुझा नामा विष्णुदास, दिगताचे जिने जन्मला कसाया.
जन्मला
तरी पंढरी राया विसरला विसरला विसरला. आ
जरी पंधरा
तरी पंढरी राया विसरला विसरला विसरला.
शाबास वा.
हो.
जरी पंढरी राया विसरला.
तरी पंढरी राया विसरलो, तरी पंढरी राया विसरलो.
जरी पंढरी राया विसरलो, दिगजाचे जिने जन्मला कसाया. ऐसा जन्म नको नको गा श्री रामा, म्हणे तुझा नामा विष्णुदास, धीग त्याचे जिने जन्मला कसाया, जरी पंढरी राया विसरला. सज्जन हो, आपण या अभंगाचा शब्द अर्थ, भावार्थ, गोलार्थ काय असेल तो आपण थोडक्यामध्ये केलेला आहे. आपल्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण एक वेळेस भजन करा, राहिला दहा पाच मिनिटांमध्ये आपली सेवा समाप्त. सर्वांनी हातवर करा. पुरुष मंडळी, पुरुष मंडळी, चला चला सर्वांनी हातवर करा. हा, ठोपार कुमारी, ठोपार कुमारी, ठोपार कुमारी, ठोपार कुमारी, ठोपार कुमार, ठोपार कुमार, ठोपार कुमारी, ठोपार कुमारी. दोन मिनिटं तुम्हाला बरोबर सांगतो मी. अवचट नरदेह लादला प्राण्या, भक्ती विना वाया गेला जाण, धीग त्याचे जिने जन्मला कसाया, जरी पंढरी राया विसरला. सज्जन हो, आपल्या जीवनामध्ये नामस्मरण करा आणि नामस्मरणाने आपलं जीवन हे सुखमय होतं, भक्तिमय होतं आणि आपला शेवट गोड होतो. आज आपण पहा, जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय हे सर्व संतांनी काय केलं, स्वतः नामस्मरण केलं आणि तुम्हा आम्हालाही करायला लावलं. आज आपण पहा, करुणी चिंतन करावे अनेका, तो या झाला लोका नाव जगी. आज आपण जर पाहू गेलो तर तुकोबाराला वयाच्या तेराव्या दिवशी जगाचा बाप असणारा येऊन भेटला. सज्जन हो, जगाचा बाप असणारा तुकोबारायाला येऊन भेटला. फक्त तुकोबाराया जन्माला येऊन किती दिवस झाले? फक्त तेरा दिवस. म्हणून एक अभंग आहे पहा. चाकण चौऱ्याऐंशी धन्य देहू गाव, तेथील पवित्र जन्म आम्हा, तेराव्या दिवशी आलो पाहावयाशी. तुकोबाराया जन्माला आले आणि जन्माला येऊन फक्त तेरा दिवस, तेरा महिने नाही, फक्त तेरा दिवस झाले. जगाचा बाप असणारा आला सज्जन हो. तेराव्या दिवशी आलो पाहावयाशी. पुशे बायकाशी काय झाले? बाया बसलेल्या होत्या महिला मंडळ आणि बाळाला बाजेवर टाकलेलं होतं. तेराव्या जगाचा बाप असणारा आला, तेराव्या दिवशी आलो पाहावयाशी. पुशे बायकाशी काय झाले? म्हणजे मुलगा आहे का मुलगी आहे हे आम्हाला सांगा. कन्या किंवा पुत्र सांगावे आम्हाशी, सत्य नाव राशी शोधू आलो. आम्ही त्याच्या राशी वगैरे सर्व काही पाहून आलो, पण मुलगा आहे का मुलगी आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. आणि तेवढ्या म्हणजे याची चर्चा चालली. बाळ बाजेवर टाकलेलं आहे आणि जगाचा बाप असणारा महिलाशी संवाद करतोय. हो. कन्या किंवा पुत्र सांगावे आम्हाशी, सत्य नाव राशी शोधू आलो. हे बोलत असताना ते बाळ हसू लागलं. याचा संवाद चालला जगाचा बाप असणारा आणि महिला मंडळाचा संवाद चालला. संवाद चालल्यानंतर बाळ बाजेवर टाकलं आणि बाळ हसू लागलं. हसत असताना शब्द ऐकून या हसे बाजेवरी घरातील नारी नवल करती. महिला नवल करू लागल्या, अगं बाया बाळाला फक्त आज तेरा दिवस झाले आणि बाळ बाळ हसतंय. हो, कारण काय यायचं शब्द ऐकून हसू लागलं बाळ. शब्द ऐकून या हसे बाजेवरी घरातील नारी नवल करती. हो, आणि मग नवल करू लागल्या. बाळ बाळाला फक्त तेरा दिवस झाले. मग जगाचा बाप असणारा आला आणि आला आणि काय केलं? ठेवू नये हस्त चिरंजीवशी, कुडी सहित जाशी वैकुंठाशी. म्हणजे तेराव्या दिवशी जगाचा बाप आला आणि तेराव्या दिवशी सांगितलं की तू कुठं जाशील? वैकुंठाला जाशील. हो. आणि मग जगाचा बाप असणारा त्याने विमान पाठवलं. प्राणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निज धामा गेले, निळामणे सकळ संतात वसविले. की जे जयाजी सद्गुरु स्वामी तुकिया दात्रा, म्हणजेच मने रामेश्वर सकाळा पुसवणी गेला तो विमानी बैसोनिया. म्हणून सज्जन हो, आपलं जीवन देखील सफल होण्याकरता आज आपण पहा संतांनी त्यांचं जीवन काय केलं? सुख सुखमय केलं, मोक्षमय केलं. आपण आपल्या जीवनामध्ये कुठेतरी गुरु शोधा, नामस्मरण करा, चिंतन करा. आपण जर गुरु पाहिला, गुरु केला, त्या गुरुच्या कृपेमुळे आपला भक्ताचा, त्या शिष्याचा संसार मोक्षमय होतो, सुखरूप होतो. कारण ज्ञानोबाराय म्हणतात, तया परी श्री गुरु करीत जे अंगीकारू, तया होऊन टाके संसारू मोक्षमय आघवा. त्या गुरुच्या कृपेमुळे त्या भक्ताचा संसार काय होतो? मोक्षमय होतो, सुखरूप होतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण नामस्मरण करा, चिंतन करा, या जन्मात करता येईल.
दुसऱ्या जन्मात आपल्या करता येणार नाही. म्हणून संतांनी स्वतः नामस्मरण केलं. आज आपण पहा, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, एकनाथ महाराज, नामदेवराय या संतांच्या आरत्या का करतो आपण? ज्यावेळेस संत होते त्यावेळेस कळत नाही आपल्याला, ज्यावेळेस आईबाप होते त्यावेळेस त्याचा अधिकार आपल्याला कळत. पहा, आता गणेश महाराजांनी देखील आपल्या वडिलाचे पहा मोठा कार्यक्रम केला, केलाच पाहिजे का? त्यांनी आपल्याला जन्माला घातलेलं आहे, लहानचं मोठं केलेलं आहे, त्याच्या ऋणातून मुक्त होण्याकरता आपण हे कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून आमचे भाऊसाहेब पाटील जाधव, नारायण पाटील जाधव त्यांची एक बहीण आहे सती भामा, वारली का? आहे का?
वारले वारले.
वारली वारली हो. हा, तेव्हा त्यांना देखील आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद आणि केलं पाहिजे. आता पहिलं करत नव्हते पहा वर्ष श्राद्ध वगैरे, नामस्मरण, चिंतन, कीर्तन, पण आता आपल्या गावात पण सुरू झालं. आता बरीचशी कीर्तन, हो बरीचशी कीर्तन चालू झाले. आता गणेश महाराज आपल्या सेम महाराज मंडळी सर्वच आहेत, कुठून दुसरा महाराज आणायचे काम नाही. आपलं वाजणार असल्यामुळे आपल्याला महाराजाला बोलायची पाळी आली आपल्याला. हो हा, नाही काय खरं ना, कीर्तनकार सर्व तयार आहेत. हा, पैसे द्यायचे काम नाही. हो, लेना लेना देना कुछ नाही, सब नशीब का खेळ. हनुमान जी तुला काय भाई भरपूर बोलण्यासारखं आहे, कारण गावातले गावात आणि घेऊही नाही गावातले गावात. जे घेत असेल मग त्याचसारखं आता माझ्याकडे शब्द आहेत पण मी बोलत नाही आता. हा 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 मी आंबडून आलेलो आता, मला कमीत कमी भाडं दे बाबा, कमीत कमी. हो हो हा, अहो आज आज आपल्या गावाची म्हणणं जर आपण पाहू गेलो, हो आता आता फुकट केलंय, फुकटला फुकट आलंय, अर्ध काढतोय मी. हो, रात्री आडील मला. हो हो, अहो जर इमानदारीने वागलं ना तर मी अर्धा पण नाही. मग अडुसट चाललंय, अडुसट नाही, अगोद भागवत भागवत महाराजाला माहीत आहे, अठ्ठावन्न चाललं, अठ्ठावन्न झालं. हा, म्हणून सज्जन हो, मला एकच सांगायचंय, गावात गावात परमार्थ करा, पण कमीत कमी गायक वादक जरी आणले, आता आपले नसेल, आपलं भाग्य भाऊसाहेबचं, प्रकाश महाराज सापडले, अनिल देवा सापडले, गणेश महाराज न सापडण्यासारखे, पण ते आता कीर्तन संध्याकाळी असते, पण ते देखील सापडले. म्हणून सर हा म्हणून सर्व गायक वादक, सर्व महाराज मंडळी या सर्वाकरता एक बार टाळी वाजावं सर्वांनी, दणदण. कारण का तर त्याला स्मृती येते सज्जन हो. आपण टाळी वाजवली तेव्हा म्हणून सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांना भाऊसाहेब पाटील जाधव आणि नारायण पाटील जाधव यांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद, सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि आता तुमच्या काय टोप्या वगैरे काय असतील त्या पटकून घाला. विठ्ठला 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 विठ्ठला
ज्ञानेश्वर माऊली
विठ्ठला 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 विठ्ठला. हा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली.
अवचट नरदेह लादला प्राण्या, भक्ती विना वाया गेला जाण, धीग त्याचे जिने जन्मला कसाया, जरी पंढरी राया विसरला. सज्जन हो, या सेवेमध्ये काही चुकीचे शब्द आले असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत. जे चांगलं चांगलं असेल ते सर्व संतांची कृपा आहे, गावकऱ्याचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून सज्जन हो, ही झालेली सेवा आपल्या गावचं ग्रामदैवत हनुमंतराया, ज्ञानोबराया, तुकोबराया, पांडुरंगा चरणी ही सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम. अरे विठ्ठल जय जय विठ्ठल, या जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले कुरे वेडे वाकुडे प्रकाश राजा तुम्ही शुद्ध नाही विचारिला अधिकार मी आपुला करा. ज्ञानेश्वरा राजा पाया पैकी करा करा क्षमा महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. उठू नका कोणी, उठू नका, दोन मिनिटं उठू नका. चला गणेश महाराज, चला गणेश महाराज आभार माना सर्वांनी.
अहो नेते बसा दोन मिनिटात. महाराष्ट्राचा मान, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा ज्वलंत आणि बुलंद आवाज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत भगवान बाबा महावैष्णव श्री संत ज्ञानराज माऊलींच्या चरणारविंदी पहिल्यांदा नतमस्तक होतो. स्वर्गीय गणपतरावजी पाटील जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आपला हा एक दिवसीय भव्य कीर्तन सोहळा, ज्यांच्या मुखारविंदातून हा कीर्तन सोहळा आपण श्रवण केला, ते माझे स्नेही, माझे मित्र, माझे प्राणसखा आदरणीय महाराष्ट्राचं वैभव समाजयोगी नवनाथ महाराज नागरे यांच्या मुखारविंदातून ही सेवा समर्पित केली. म्हणून भाऊसाहेब राजे जाधव पाटील यांच्या वतीने त्यांचे खूप खूप या ठिकाणी मनस्वी आभार मानतो. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे आभार आणि आदरांजली या ठिकाणी गणपतरावजी पाटलांना अर्थातच या ठिकाणी माझ्या वाणीतनं मी आदरांजली व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विसावत. प्रसादाची व्यवस्था आहे. भाऊसाहेब राजे जाधव पाटील यांच्या वतीने विनंती आहे की कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
जसे जे इथं सगळ्यांनी जेवण घ्या आता लगेच.
मोबाईल करा म्हणायचं. हे करून बाबा.